छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यात सर्वात मोठा भ्रष्टाचारयुक्त कामे होत असतील तर ते melghat येथील धारणी चिखलदरा तालुक्यातील शासकीय कार्यालयात असे म्हणणं वावगं ठरणार नाही. असाच प्रकार चिखलदरा तालुका येथील जारीदा त्रिमूर्ती जंगल कामगार सहकारी सोसायटी यांच्या सचिव अध्यक्ष यांनी केलेल्या खुलासांच्या माध्यमातून पुढे येत आहे. सविस्तर माहिती अशी की चिखलदरा तालुक्यामध्ये आदिवासी जनहितासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या धोरणाप्रमाणे विविध योजना राबवल्या जात आहेत. परंतु खऱ्या अर्थानं शासकीय योजना या गरीब गरजू आदिवासींना मिळतात का, हाच मोठा प्रश्न निर्माण होतोय. काही गैर आदिवासी आणि इतर जमातीचे मोठे लोक विविध हातगंडे वापरून आदिवासींचे अधिकारच हिसकावून घेत असल्याचं दिसून येत आहे. चिखलदरा तालुक्यामध्ये एकूण सहकारी कामगार सोसायटी अकरा कार्यरत असल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये एक सोसायटी ही वरुड मोर्शी येथील असल्याचं समजतंय. ह्या सोसायटीत उदाहरणार्थ मच्छीमार सोसायटी, विणकर सहकारी सोसायटी अशा विविध नावाने रजिस्टर आहेत. या सर्व सोसायटीच्या देखरेखीसाठी अकोला येथील अध्यक्ष श्री जाधव आणि सचिव प्रमोद गिरी नागपूर यांच्या देखरेखीखाली चालतात. आश्चर्याचा विषय असा आहे, अशा सोसायटी यांना लाखो रुपयांचं अनुदान कामे, फॉरेस्ट विभागाची कामे, मच्छी व्यवसाय विषयक कामे आणि इतर रोजगार विषयक अनुदानित कामे मिळत असतात. काही सोसायटी यांनी कागदोपत्री चालतात. यामुळे काही सोसायट्यांना निव्वळ नफा मिळत असल्याचं सुज्ञ जाणकारांचं म्हणणं आहे. या सोसायटीचे रजिस्ट्रेशन अचलपूर सहाय्यक निबंधक कार्यालय आणि चिखलदरा सहकारी क्षेत्र अधिकारी श्रेणी एक कार्यालय चिखलदरा अमरावती जिल्हा विशेष लेखापरीक्षण अमरावती अशा कार्यालयाकडून सोसायटी यांचे रजिस्ट्रेशन, ऑडिट इत्यादी कामकाजावर अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. दरवर्षी लेखा परीक्षण विभागाकडून या संस्थेचे सोसायटी यांचे ऑडिट केले जाते. गमतीदार विषय असा तरीही अशा सोसायटींमध्ये लाखो करोड रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याची चर्चा ऐकायला मिळते. जारीदा येथील त्रिमूर्ती जंगल कामगाराचे सहकारी सोसायटीचे पदसिद्ध सचिव रामदास रामजी धिकार यांनी चक्क आत्मदहन करण्यासाठी चिखलदरा पोलीस स्टेशन गाठले होते. त्यांनी आरोप केले की आमच्या सोसायटीमध्ये व्यवस्थित काम चालू असताना सेमाडोह येथील गोलू बाबू मुंडे यांनी संस्थेच्या कागदपत्रांमध्ये आम्हाला न विचारता ढवळाढवळ करून स्वतः आपले नाव सचिव पदावर संस्थेमध्ये नोंदवलं आहे. त्यांना सचिव कोणी केलं आहे असं विचारलं असता त्यांनी अकोला येथील जाधवसाहेब अध्यक्ष यांच्यातर्फे माझी नियुक्ती झाली असं सांगितलं. नागपूर येथील सचिव पदावर कार्यरत असलेले प्रमोद गिरी यांनी आपल्या नावाची शिफारस केली आणि त्यांनीच आम्हाला अधिकार दिल्याचंही श्री धिकार यांनी आरोप केला. आमच्या संस्थेचे अध्यक्ष, कोषाध्यक्ष, उपाध्यक्ष, गावातील कोणत्या नागरिकांचा संस्थेचा सचिवपद कमी करण्याचा ठराव घेतला नाहीये. त्रिमूर्ती जंगल कामगार सहकारी सोसायटी या संस्थेची ऑडिट दरवर्षाला होते. ऑडिटमध्ये कोणताही भ्रष्टाचार आढळून आला नाही तर माझ्यावर बिनबुडाचे भ्रष्टाचाराचे आरोप कसे, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. संबंधित या सर्व प्रकरणाची चौकशी करावी आणि दोषी व्यक्तींवर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी रामदास धिकार, राहणार जारीदा, तालुका चिखलदरा आणि सर्व सोसायटीचे अध्यक्ष, संचालक यांनी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती, निबंध कार्यालय अचलपूर, निबंध कार्यालय चिखलदरा, पोलीस स्टेशन चिखलदरा यांना लेखी पत्र देऊन चौकशी करण्याची मागणी केली आहे. जर गोलू मुंडे आणि नागपूर बुट्टी बोरी येथील सोसायटी सचिव प्रदीप गिरी यांच्यावर कारवाई न झाल्यास मी आत्मदहन करणार असल्याचं निवेदनात त्यांनी म्हटलंय. चिखलदरा पोलिसांनी रामदास धिकार यांना समजूत घालून आत्मदहन न करण्याची ताकीद आणि पत्र देऊन संबंधित प्रकरण सहाय्यक निबंध कार्यालय अचलपूर यांच्याकडे चौकशीसाठी पाठवलं असल्याचं समजतंय. यावरून सिद्ध होतंय की चोर सोडून सन्याशाला फाशी असं म्हणणं वावगं ठरणार नाही. कोण देणार आदिवासी नागरिकांना न्याय अशा चर्चा सर्वसामान्य जनतेमधून होत असून कामगारी सहकारी सोसायटीच्या नावाखाली करोड रुपयांचा भ्रष्टाचार होत असून भ्रष्टाचाराची जाळीमुळे वरिष्ठ अधिकारी अकोला, नागपूर, अमरावती यांच्यापर्यंत तर पोहोचली नाहीत ना, अशी चर्चा सुद्धा ऐकायला मिळते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा.